लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी धैर्यशील मोहिते पाटील यांनी भव्य अशी रॅली काढली आहे आणि प्रचाराचे मुद्दे नेमके कोणते होते याबद्दल धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी माऊली डांगे यांनी.
माढा लोकसभेच्या निवडणुकीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार. भैया, काय सांगाल, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि कशा पद्धतीने प्रचार करणार आहात? आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा, कशा प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे तुमची?
चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय मला अख्ख्या मतदारसंघामध्ये. चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. जाईल तिथं हजारोच्या संख्येनं सगळे सभेला उपस्थित राहत आहेत, पदयात्रांना उपस्थित राहत आहेत.
काय या निवडणुकीमध्ये काय महत्त्वाचे मुद्दे होते?
या निवडणुकीमध्ये माझे महत्त्वाचे मुद्दे होते ते या भागातील सिंचनाचे सगळे जेवढे प्रकल्प आहेत त्या बाबतीतले होते. त्याच पद्धतीनं विशेषतः शेतकऱ्यांचे प्रश्न होते. किसान रेल्वेसारखी रेल्वे जी बंद झाली ती रेल्वे चालू करण्याच्या दृष्टिकोनातून होते. त्याच पद्धतीनं कृषी प्रक्रिया उद्योग या ठिकाणी उभा राहिले पाहिजे ते होते. मुलांच्या महिलांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे हे विषय होते.
एकीकडं sharadpawar आणि तुम्ही एकीकडं आहात आणि तुमची खरं तर भाजपनं धास्ती घेतली आहे की मोठमोठ्या नेत्यांना प्रचारासाठी उतरावं लागतं.
इथले विद्यमान खासदार जे आहेत त्यांनी 1 लाख कोटीचे विकास कामं केले वर्षाला, तासाला 1000 कोटीचे केले. ते देशातले टॉप 10 खासदार स्वतःला म्हणून घेतात. म्हणूनच पंतप्रधानांपासून उपमुख्यमंत्री.